आम्ही असं वाटतं आज द्वारकेलाच आहे.
द्वारकेलाच आहे.
हो, आणि काही फरक नाही द्वारकेमध्ये आणि इथे.
चांगलं मंदिर बनवलं.
हो, एकदम मंदिर भारी बनवलं.
कुठून आले आपण बाबा?
नालासोपारा वेस्ट मधून आहे.
वेस्ट मधून. आता विरारला जवळच आपलं मंदिर झालेलं आहे.
हो.
दर्शनासाठी लांब जायला लागणार नाही.
काय नाही गरज नाही.
ठाकूर देव निघाला.
कोण?
सतीश ठाकूर ना आणलं नाहीये.
क्षितिज दादा आपले आमदार.
हा, आमदार खरोखरच ते जलमले आणि त्याच्या पोटी सतीश बी आला. त्याच्या पोटी माझी काय तिचं नाव, परमना मॅडम माझी आज जिजा झाली, जिजाबाई. इतकं तिनं शिक्षण दिलं सर्वांना. ती खरोखर म्हणायची तिने एवढं आपल्याला दाखवलं.
चांगलं काम केलं प्रवीणा हितेंद्र ठाकूर.
फार मोठं काम केलं, असं कोणाचं होणार नाही.
म्हणजे वाढदिवसाला
मन को मुझे बहुत दिन से था, ऐसा था कि अयोध्या जाने का मन था, फिर भी मैं नहीं जा पाई क्योंकि मेरे पैर से दिक्कत था. और आज मैं बिना बुलाए, बिना किसी के कहने, मैं हाँ ना हाँ करने के चक्कर में मैं आज अचानक इधर हाँ?
से आप आए? कितने
2 बजे से.
2 बजे से.
और अभी शाम के 7 बजने आए.
हाँ.
5 घंटा इंतजार.
हाँ, चलेगा, भगवान के दरबार में आए हैं, हमको किसी की वो प्रॉब्लम नहीं है. और एक सपना मेरा देखिए, मैं कुछ बोलना नहीं चाहती हूँ, किसी को बुरा लगा, किसी को अच्छा लगा, पर जो मेरे मरने पर होएगा वो आज मेरे जीते जी फूल बरस गया. बाबा भोलेनाथ की, बाबा राजा रामचंद्र की. मेरे को आज मेरे को इतना खुशी हुई, इतना खुशी हुई कि मैं इतना नारा लगाई, इतना जयकारा लगाई, मेरे पास में आसपास में जितना लोग थे सब लोग जय श्री राम, जय श्री राम बोल रहे.
और एक बार नारा लगा.
हर हर महादेव.
नमस्कार, मी अजय वर्मा आणि आपण सगळे पाहता Thinking Of Youth, विचार युवकांची. सध्या आज आपण विरार पूर्वेच्या कुंभारपाडा शिरगाव या ठिकाणी उपस्थित आहे. आज आपण बघू शकतात का द्वारकाधीश या मंदिराचा उद्घाटन त्या करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आता या ठिकाणी महिला उपस्थित आहे. आपण महिलाची पण चर्चा करणार आहे, कशा प्रकारचं दृश्य राहिलेलं आहे. ज्या प्रकारे प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांचा आज वाढदिवस होता, त्या अनुषंगाने लक्षात घेऊन आज मंदिराचं उद्घाटन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या इकडे महिला आहे, आपण महिलाचा पण विचारायचा प्रयत्न करू. ताई, कुठून आले आपण? कुठून आले आपण?
नालासोपारावरून.
काय वाटतं, आज उद्घाटन झालेला, एवढा भव्य मंदिर इकडे बनवलं, कसं वाटतं?
खूप सुंदर वाटतंय. जे महिला, जे म्हणजे भक्तगण आहे, जे द्वारकेला जाऊ शकत नाही आणि त्याचं खरोखर इथे सुंदर मंदिर आमच्या प्रवीण आई साहेबांनी इथे उभारलेलं आहे. त्याबद्दल खरोखर त्यांचे आभार मानू तितके कमी आहेत. अतिशय उत्तम हे आमचे आई बाबा आहेत. बाबा या, यांचं पण दर्शन द्वारकेला जाऊन झालं नव्हतं, ते आता आज इथे झालंय. ते लोक पण फार खुश आहेत.
काय बोलणार आई, आज इकडे आले, राधा कृष्ण, कृष्ण भगवानची साक्षात मूर्ती बघितली, उद्घाटन काय वाटतंय?
हो. सर्व मिळालं अगदी.
आम्ही द्वारकेला आलो.
आम्ही असं वाटतं आज द्वारकेलाच आहे.
द्वारकेलाच आहे.
हो, आणि काही फरक नाही द्वारकेमध्ये आणि इथे.
चांगलं मंदिर बनवलं.
हो, एकदम मंदिर भारी बनवलं.
कुठून आले आपण बाबा?
नालासोपारा वेस्ट मधून आहे.
वेस्ट मधून. आता विरारला जवळच आपलं मंदिर झालेलं आहे.
हो.
दर्शनासाठी लांब जायला लागणार
काय नाही गरज नाही.
ठाकूर देव निघाला.
कोण?
सतीश ठाकूर ना आणलं नाहीये.
क्षितिज दादा आपले आमदार.
हा, आमदार खरोखरच ते जलमले आणि त्याच्या पोटी सतीश बी आला. त्याच्या पोटी माझी काय तिचं नाव, परमना मॅडम माझी आज जिजा झाली, जिजाबाई.
इतकं तिनं शिक्षण दिलं सर्वांना, ती खरोखर म्हणायची तिने एवढं आपल्याला दाखवलं, फार मोठं काम केलं, असं कोणाचं होणार नाही.
म्हणजे चांगलं काम केलं प्रवीणा हितेंद्र ठाकूर. म्हणजे वाढदिवसाला लोक काही ना काही पार्टी करतात, दान करतात, पण त्यांनी साक्षात इकडे मंदिरचं उद्घाटन केलं,
हो हो दान करताय. साक्षात साक्षात करून दाखवलं. त्याने 15-20 वर्षापूर्वी हा संकल्प मांडला होता प्रवीणाने, तो पूर्ण केला.
पूर्ण केलं.
हो, ती माझी सूनबाई आहे, मला काकाच म्हणते.
मी सून म्हणते, त्याला मुलगा म्हणते.
मी बहुजन विकास आघाडीचा सगळ्यात जुना कार्यकर्ता आहे. माझं वय आज 90 वर्षाचं आहे.
कुठून आले ताई आपण?
मुझे बहुत अच्छा लगा, मैं तो इधर आने वाली, मैं
कहाँ से आए आप?
कहाँ से?
नाला सोपारा वेस्ट से आई हूँ,
ये सब अपने ही है.
इतने देर से आए हो, किसी ने बुलाया कि आप खुद आए हो?
पनपिष्टा से खुद आई हूँ मैं, खुद
खुद आए हो. कृष्णा का देखने का मन किया?
मन तो मुझे बहुत दिन से था, ऐसा था कि अयोध्या जाने का मन था, फिर भी मैं नहीं जा पाई क्योंकि मेरे पैर से दिक्कत था। आज मैं बिना बुलाए, बिना किसी के कहने, मैं हाँ ना हाँ करने के चक्कर में मैं आज अचानक इधर हाँ?
कितने बजे से आप आए हो?
2 बजे से.
कितने बजे से आए हो?
2 बजे से.
और अभी शाम के 7 बजने आए लगभग, 5 घंटा इंतजार किया.
हाँ, चलेगा, भगवान के दरबार में आए हैं, हमको किसी की वो प्रॉब्लम नहीं है. और एक सपना मेरा, देखिए मैं कुछ बोलना नहीं चाहती हूँ, किसी को बुरा लगा किसी को अच्छा लगा, पर जो मेरे मरने पर होएगा वो आज मेरे जीते जी फूल बरस गया बाबा भोलेनाथ की, बाबा राजा रामचंद्र की. मेरे को आज मेरे को इतना खुशी हुई, इतना खुशी हुई कि मैं इतना नारा लगाई, इतना जयकारा लगाई, मेरे पास में आसपास में जितना लोग थे सब लोग जय श्री राम जय श्री राम बोले.
और एक बार नारा लगा.
हर हर महादेव, हर हर महादेव, जय श्री राम. द्वारकाधीश महाराज के, द्वारकाधीश की, सभी भक्तों की, संत सनातन की, मीडिया वालों की, हर हर महादेव.
एक मिनिट. नालासोपारा पश्चिमेतून आपण प्रभाग क्रमांक 11 मधून मी सौ गायत्री सचिन वाघचौडे आपण बस काढून या सगळ्या महिलांना इथे घेऊन आलेलो आहेत. सगळ्यांची प्रबळ इच्छा होती की या मंदिराचं उद्घाटन सोहळा, द्वार उद्घाटन हे पाहायचं होतं आणि त्या निमित्ताने आपण इथे महिलांना घेऊन आलोय. सगळ्या महिला आपल्या खुश आहेत, सगळ्यांची इच्छा पूर्ण झालेली आहे. असंच द्वारकाधीशांनी सगळ्यांवर लक्ष ठेवावं आणि आमच्या आई साहेबांना आणि ठाकूर कुटुंबाला दीर्घायुष्य द्यावं एवढीच आमची मागणी आहे. द्वारकाधीश की जय.
चांगलं वाटतंय म्हणजे.
हो हो, बरं वाटतं आल्यानंतर.
बघू शकतात कशा प्रकारे महिलांच्या मनात आता उत्साह आहे. त्यांचा फक्त एकच म्हणणं आहे, ज्या प्रकारे आम्ही अयोध्येला जाऊ शकत नाही त्याच प्रकारे आमच्या शेजारीच आता वसई विरारमध्ये एवढा भव्य मंदिर बनवण्यात आलेला आहे. त्याच प्रकारचा आज प्रवीणा हितेंद्र ठाकूरचा पण कौतुक करण्यात येतोय. तर वाढदिवसा कुठे ना कुठे लोक वेगळ्या प्रकारे साजरा करतात, पण प्रवीणा हितेंद्र ठाकूरनी अशा प्रकारचा वाढदिवस साजरा केलेला आहे. त्याचा जिता जागता उदाहरण हा द्वारकाधीश मंदिर आहे. आता बघण्यासारखं असेल तर तमाम इकडचे सर्व जाती धर्माचे लोकांनी इकडे येऊन भेट दिलेली आहे. त्याचबरोबर शंकराचार्य जे धर्मगुरू ते महाराज बोलले जातात त्यांची पण ह्या ठिकाणी उपस्थिती झालेली आहे. आता त्यांचं प्रवचन सुद्धा काही वेळातनं चालू होणार आहे. आणि बॉलिवूड स्टार मोठे बोलले गेले तर संजय दत्त यांनी सुद्धा या ठिकाणी उपस्थिती दिली होती, कारण की अशा प्रकारचा मंदिर कुठे वसई विरारमध्ये आपल्याला पाहायला भेटला नाहीये, मुंबईमध्ये सुद्धा पाहायला भेटला नाहीये. त्याच प्रकारचं दृश्य हितेंद्र ठाकूर यांची धर्मपत्नी प्रवीणा हितेंद्र ठाकूर यांनी करून दाखवलेलं आहे. आता जिता जागता उदाहरण आहे. भक्तगण आता फक्त श्रीकृष्णाचं दर्शन घेण्यासाठी तळमळ करत आहे आणि त्यांचं एकच मनात ध्येय आहे का आम्ही कृष्ण भगवानचा कशा प्रकारे दर्शन करू आणि लोकांना आनंद वाटणार आहे. अशा प्रकारचं दृश्य प्रत्येक ठिकाणी झाला पाहिजे आणि संपूर्ण वसई विरार आता आनंदमय झालेला आहे, धर्मामध्ये विलीन झालेला आहे. त्याच प्रकारचं दृश्य आपण दाखवून दिलेलं आहे. आता प्रत्येक गोष्टीची अपडेट आमच्या न्यूज चॅनलच्या मार्फत आम्ही तुम्हाला पोहोचवत राहू. नमस्कार.